Sharmishta Panoli या अवघ्या बावीस वर्षांच्या तरुणीची अटक सध्या संपूर्ण देशभरामध्ये चर्चेचा विषय बनलेली आहे. शर्मिष्ठा पुण्यातल्या सिम्बायोसिस कॉलेजमध्ये लॉचं शिक्षण घेत होती आणि ऑपरेशन सिंदूरबद्दल बोलताना तिनं इंस्टाग्रामवरती एक वादग्रस्त पोस्ट केली, त्याच्यानंतर हा सगळा प्रकार घडलेला आहे. या पोस्टमध्ये शर्मिष्ठानं नेमकं काय म्हटलेलं होतं की ज्यामुळं हा एवढा मोठा वादंग झाला आणि या सगळ्या प्रकरणातला घटनाक्रम नेमका काय आहे की ज्यामुळं पश्चिम बंगाल पोलिसांना ही कारवाई करावी लागली, ती योग्य आहे की नाही, हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शर्मिष्ठाला अटक करण्यासाठी पश्चिम बंगालचे पोलीस पंधराशे किलोमीटरची पायपीट करत गुडगावमध्ये पोहोचले आणि तिथून तिला अटक केलेली आहे. शर्मिष्ठाचा जो इंस्टाग्रामवरचा व्हिडिओ आहे तो चौदा मे रोजी केलेला होता. पंधरा मे रोजी म्हणजे अवघ्या चोवीस तासामध्ये ज्या पद्धतीनं तीव्र निषेधाच्या प्रतिक्रिया यायला लागल्या त्याच्यानंतर तिनं तो लगेचच डिलीट केला आणि बिनशर्त माफी देखील मागितलेली होती. म्हणजे पंधरा मे रोजी हा सगळा प्रकार घडला, तिनं माफी देखील मागितली, पण त्या माफीनंतर पुन्हा पंधरा दिवसांनी पश्चिम बंगालमध्ये एक एफ आय आर दाखल होते आणि त्याच्यानंतर पश्चिम बंगालचे पोलीस या अवघ्या बावीस वर्षांच्या मुलीला अटक करण्यासाठी जंगजंग पछाडतात आणि शेवटी तिला गुडगावमध्ये अटक करतात. जेव्हा तिला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं त्याच्यानंतर चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती तिला सुनावण्यात आलेली आहे. आता शर्मिष्ठाच्या या अटकेचा निषेध हिंदुत्ववादी विचारसरणीच्या अनेक लोकांनी केलेला आहे. अभिनेत्री आणि खासदार कंगना रणावतपासून आंध्र प्रदेशमध्ये उपमुख्यमंत्री असलेले पवन कल्याण यांच्यापासून अनेक लोक शर्मिष्ठाच्या समर्थनासाठी उतरलेले आहेत आणि सगळ्यांचं म्हणणं हे आहे की केवळ एका धर्माच्या भावना दुखावल्यानंतर अशा पद्धतीनं कारवाई का केली जाते. याच्या आधी तुम्हाला नाव आठवत असेल नुपूर शर्मा, ज्या दिल्ली भाजपच्या नेत्या होत्या आणि त्यांनी दिल्ली दंगलीनंतरची जी डिबेट होती त्याच्यामध्ये मोहम्मद पैगंबरांबद्दल एक अत्यंत आक्षेपार्ह विधान केलेलं होतं. त्यांच्या बायका आणि त्यांचं वय यावरनं केलेली ही कमेंट इतकी वादग्रस्त होती की केवळ देशामध्येच नव्हे तर अगदी इस्लामिक राष्ट्रांमधून सुद्धा याच्या प्रतिक्रिया यायला लागल्या आणि त्याच्यानंतर आज तागायत नुपूर शर्मा ही कायम दिल्ली पोलीस आणि केंद्र सरकारच्या पोलिसांच्या संरक्षणामध्ये फिरत असते आणि त्याच्या पाठोपाठ आता या बावीस वर्षांच्या शर्मिष्ठाची ही केस नेमकी काय आहे. चौदा मे रोजी म्हणजे ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर घडलेलं होतं, एक आठवडाच झालेला होता, त्यावेळी तिच्या इंस्टाग्रामवरती एका व्यक्तीनं प्रश्न विचारलेला होता. इशरत जहां two one zero seven असं त्या प्रश्न विचारणाऱ्या अकाउंटचं नाव आहे आणि ज्या अर्थी हा प्रश्न पाकिस्तानच्या बाजूचा दिसतोय त्या अर्थी तो फॉलोअरसुद्धा पाकिस्तानी असावा हा निष्कर्ष काढायला जागा आहे. प्रश्न हा होता की भारतानं पाकिस्तान विरोधात जी कारवाई केलेली आहे ती अशी अचानक का सुरू केलेली आहे, कुठलंही व्हॅलिड रिझन नसताना. आणि त्याच्यामध्ये उत्तर देताना पनोली असं म्हणते की मला याच्या आधी असं वाटत होतं की बहुधा नबी हेच केवळ आभासामध्ये राहणारे व्यक्ती आहेत ज्यांना असं वाटत होतं की जन्नतमध्ये गेल्यानंतर बहात्तर हूर म्हणजे बहात्तर व्हर्जिन जन्नत की परी आपल्या वाट बघणार आहेत, पण त्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त ही मुलगी जी आहे ती आभासी जगामध्ये राहते, जिला असं वाटतंय की भारतानं कुठलंही कारण नसताना पाकिस्तान विरोधात हल्ला केलेला आहे. तुम्ही पहलगामच्या हल्ल्याबद्दल काही ऐकलं आहे का? आणि तुमचा देश जो आहे तो दहशतवादाला अशा पद्धतीनं थेट पुरस्कृत करत असतो, याच्यानंतर आम्ही त्याला प्रत्युत्तर द्यायचं नाही का? आम्ही आता महात्मा गांधींचे अनुयायी राहिलेलो नाही. ही तिची इंस्टाग्रामवरची पोस्ट होती. साहजिक आहे की याच्यामध्ये नबींच्या बद्दलचा उल्लेख आहे आणि नबी म्हणजे इस्लाम धर्मामध्ये प्रेषित मानले जातात आणि त्यांच्याबद्दल असे आक्षेपार्ह शब्द असल्यामुळं साहजिक आहे की या पोस्टवरनं प्रचंड गदारोळ झाला. ठिकठिकाणाहून प्रतिक्रिया यायला लागल्या. ओवेसी जे एम आय एमचे खासदार आणि अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा या पोस्टचा निषेध केला आणि महाराष्ट्र पोलिसांना विनंती केली की तिच्यावरती कारवाई करा. ओवेसींचं म्हणणं होतं की या पहलगामच्या हल्ल्यानंतर संपूर्ण देश हा एकवटलेला आहे, हिंदू मुस्लिम हे सगळे एकत्रित आहेत, अशा वेळी दोन धर्मामध्ये द्वेष पेरण्याचं काम या पोस्टनं होते आणि म्हणून तिच्यावरती कारवाई झाली पाहिजे. वारिस पठाण जे मुंबईतले एम आय एमचे नेते आहेत त्यांनी सुद्धा एक ट्वीट केलेलं होतं की ये है शर्मिष्ठा, इसने हमारे नबी के बारे में बहुत ही बेहुदा अल्फाज इस्तेमाल किया है जो कोई भी मुसलमान बर्दाश्त नहीं करेगा. जब पूरा देश एक साथ मिलकर खड़ा है, इस वक्त इस तरह की भाषा बोलकर ये देश में सांप्रदायिक तनाव फैलाने की कोशिश कर रही है. हमारी भारत की गृह मंत्री अमित शाह से गुजारिश है कि इसे फौरन हिरासत में लेके सख्त कानूनी कारवाई की जाए. आता ही मुलगी महाराष्ट्रामध्ये शिकत होती, त्याच्यामुळे लोकांना असं वाटत होतं की महाराष्ट्र सरकारनं कारवाई करावी, पण त्याच्याऐवजी पश्चिम बंगालमध्ये तिच्या विरोधात एक गुन्हा दाखल होतो आणि तो गुन्हा कुणी दाखल केलेला आहे तर तो रसदी फाउंडेशनच्या एका व्यक्तीनं आणि त्याच्यानंतर कोल कोलकाता पोलीस स्टेशननी तीस मे रोजी तिला अटक केलेली आहे.
आता याच्यातला वादग्रस्त मुद्दा हा पण आहे की त्या मुलीनं जे काही बोललेलं आहे त्याचं समर्थन कुणीही करणार नाही. म्हणजे इंस्टाग्रामवरती मी तिचे आधीचे व्हिडिओ बघत होतो, केवळ एक मुलगी इतक्या आक्रमकपणे बोलते, शिव्या देत बोलते, म्हणूनच कदाचित आपले फॉलोअर्स वाढावेत या दृष्टीनं ही अशी भाषा ही मुलगी वापरत असावी, कारण तिच्या या भाषेचं कुणीही समर्थन करू शकणार नाही. पण ज्या पद्धतीनं तिला अटक झाली ती देखील पूर्णपणे चुकीची आहे. एकतर तिनं चोवीस तासामध्ये माफी मागितली, बिनशर्त माफी मागितली आणि त्यानंतर हा व्हिडिओसुद्धा डिलीट केलेला होता. त्याच्यानंतर खरं तर हा वाद इतका वाढवण्याची गरज नव्हती. पण पश्चिम बंगाल पोलिसांना बहुधा आणि त्यातही तिथल्या सरकारला आपल्या वोट बँकेला खुश करण्यासाठी कदाचित ही कारवाई करावीशी वाटली आणि म्हणून गुडगावमध्ये जाऊन, पश्चिम बंगाल ते गुडगाव जवळपास दीड हजार किलोमीटरचं अंतर आहे आणि तिथं केवळ एका बावीस वर्षांच्या तरुणीला पकडण्यासाठी पश्चिम बंगाल पोलिसांनी ही बहादुरी दाखवली. खरं तर याच्या आधी मुर्शिदाबाद आणि नॉर्थ परगणामध्ये ज्या दंगली झालेल्या होत्या त्या दंगलीमध्ये याच पश्चिम बंगाल पोलिसांची भूमिका ही वादग्रस्त राहिलेली होती, ज्याच्यावरून कोलकात्यातल्या हायकोर्टानं सुद्धा त्यांना सुनावलेलं होतं. पण तिथं आपला पुरुषार्थ दाखवू न शकणारे कोलकाता पोलीस या मुलीवरती कारवाई करताना मात्र इतके आक्रमक झाले. आता तुम्हाला वाटत असेल की मी या सगळ्या व्हिडिओमधून या शर्मिष्ठा पनोलीच्या बाजूनं बोलतोय का, तिचं समर्थन करतोय का? तिचा समर्थन करणारा हा व्हिडिओ बिलकुल नाहीये. एक लक्षात घ्या की जे ती बोलली त्याच्यातली भाषा पूर्णपणे चुकीची आहे, निंदनीय आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही ही पण लक्षात घ्या की अगदी इंटरनेटवरती तुम्ही केवळ हे शब्द टाकले की आपत्तीजनक पोस्ट अटक, तर तुम्हाला अशी एक यादी मिळेल की ज्या यादीमध्ये तुम्हाला कळेल की या देशामध्ये अशा पोस्टमुळं किती मुस्लिमांना अटक करण्यात आलेली आहे. अगदी बाकीची उदाहरणं तर सोडून द्या, केवळ ऑपरेशन सिंदूरमधलीच आपण उदाहरणं लक्षात घेऊयात. अशोका युनिव्हर्सिटीमधले एक प्राध्यापक होते ज्यांचं नाव होतं अली खान मेहमुदाबाद. यांना फेसबुकवरती केवळ एक पोस्ट लिहिली आणि अगदी विदेशी विद्यापीठात शिकलेला हा माणूस आहे, उच्च शिक्षित आहे आणि अगदी व्यवस्थित संयमी भाषेत लिहिलेली ही पोस्ट आहे, पण ती देखील उत्तर प्रदेश पोलिसांना खटकते. उत्तर प्रदेशमध्ये तिच्यावरती गुन्हा दाखल होतो या पोस्टवरती आणि या प्राध्यापकांना अटक होते. सोबतच फार लांब कशाला, महाराष्ट्रामध्ये सिंहगड कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका एकोणीस वर्षांच्या तरुणीला सुद्धा याच ऑपरेशन सिंदूरबद्दल पोस्ट केल्यानंतर अटक झालेली होती. केवळ अटक नव्हे तर कॉलेजनं तिला रस्ट्रिकेट केलेलं होतं, तिचं पुढचं सगळं शैक्षणिक करिअर धोक्यात आणलेलं होतं. पण त्याच्यावरती मुंबई हायकोर्टानं एक खणखणीत इशारा जो आहे तो निकालाच्या द्वारे दिला आणि त्याच्यानंतर या मुलीची सुटका करावी लागली आणि महाराष्ट्र पोलिसांना या संपूर्ण अटकेच्या कारवाईबद्दल हायकोर्टानं झापलं. त्याच्यामुळं कशा पद्धतीनं कारवाई होत असते सुडाची दोन्ही बाजूंनी हे आपण बघताय. म्हणजे मुस्लिमांना सुद्धा जे सहन करावं लागतंय त्याच्यातली पण दोन उदाहरणं मी तुम्हाला दिली. म्हणजे दोन्ही बाजूंनी कुठल्याही पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याची बाजू घ्यायला जागाच उरलेली नाहीये, अशा पद्धतीनं ठिकठिकाणची सरकारं वागतायत. आणि केवळ दोन्ही बाजू कशाला, जे लोक या संपूर्ण प्रकरणामध्ये संयमीपणे तटस्थ आहेत, न्यूट्रल आहेत, त्यांना सुद्धा याची शिक्षा भोगावी लागते. आठवून बघा, आपल्या देशाचे परराष्ट्र सचिव विक्रम मिश्री हे केवळ पत्रकार परिषदेमध्ये भारताची बाजू मांडत होते, त्यांचा काय गुन्हा होता, त्यांच्या मुलीचा काय गुन्हा होता, पण त्यांच्या विरोधात सुद्धा अपमानजनक पोस्ट या देशामध्ये केल्या गेल्या. अगदी त्यांना देशद्रोही सुद्धा ठरवलं गेलं. त्याच्यामुळे तुम्ही केवळ एका बाजूला असलं पाहिजे असं पण नाहीये. तुम्ही केवळ विवेकी पद्धतीनं तुमचं काम करत असाल तरी सुद्धा तुमच्या विरोधात असं ट्रोलिंग होत आहे आणि ही आपल्या देशातली परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून या शर्मिष्ठाच्या केसमध्ये भूमिका घेताना आपल्याला विचार करावा लागेल की जर तुम्ही महाराष्ट्रातल्या त्या एकोणीस वर्षांच्या मुलीच्या अटकेचा सुद्धा निषेध केला असता, अशोका विद्यापीठातल्या त्या प्राध्यापकांच्या अटकेचा सुद्धा निषेध केला असता, तर कदाचित आज शर्मिष्ठावरती ही वेळ आली नसती, तिच्या विरोधात सुद्धा अशी कारवाई जी आहे ती झाली नसती. पण असं होत नाहीये आणि त्यामुळं सिलेक्टिव्हली दोन्ही बाजूंनी अशा पद्धतीच्या भूमिका ज्या आहेत त्या घेतल्या जातात. आता गंमत बघा की अशोका विद्यापीठाचे जे प्राध्यापक आहेत त्यांच्या विरोध बद्दल निकाल देताना सुप्रीम कोर्ट काय म्हणतं? सुप्रीम कोर्ट त्यांचा जामीन तर मंजूर करतं, पण सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती सूर्यकांत, हे नाव लक्षात ठेवा, हे काही दिवसांनी आपल्या देशाचे सरन्यायाधीश होणार आहेत आणि त्यावेळी काय काय होईल याची कल्पना करा. कारण हे न्यायमूर्ती सूर्यकांत या निकालामध्ये असं म्हणतात की जरी त्यांची भाषा, त्यांनी म्हटलेला मजकूर जरी योग्य असला तरी त्याच्यातली भाषा जी आहे ती मात्र न्यूट्रल नाहीये आणि त्यामुळं उलट मेहमूद जे प्राध्यापक आहेत अली खान मेहमूदाबाद त्यांच्याच पोस्टवरती प्रश्नचिन्ह या न्यायमूर्तींनी उपस्थित केलेले आहे. खरं तर कुठल्याही ज्ञानी माणसानं जर ही पोस्ट वाचली तर त्याला लक्षात येईल की याच्यामध्ये एकही आक्षेपार्ह शब्द नाहीये, पण तरी देखील त्यांची अटक सुप्रीम कोर्टाला थेटपणे चुकीची वाटत नाहीये. आणि म्हणून हा सगळा मुद्दा जो आहे तो पुन्हा शर्मिष्ठाच्या भोवती जेव्हा येतो तेव्हा हे प्रश्न सुद्धा विचारले गेले पाहिजे. शर्मिष्ठानं जर माफी मागितली असेल चोवीस तासामध्ये तर तिच्यावरती खरं तर इतक्या मोठ्या पद्धतीची कारवाई बंगाल पोलिसांनी करायला नको होती. एफ आय आर तिच्या विरोधात जी दाखल झाली आहे तिच्या त्या एफ आय आरमध्ये वन नाईन्टी सिक्स वन म्हणजे दोन धर्मामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, त्याच्यानंतर कलम दोनशे नव्याण्णव ज्याच्यामध्ये एखाद्या विशिष्ट धर्माच्या भावना दुखवणे, तीनशे बावन्न जाणीवपूर्वक शांतता भंग करणे अशा कलमांचा समावेश करण्यात आलेला आहे. उद्या या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा सुनावणी होईल असं म्हटलं जातंय आणि त्यामुळं सुप्रीम कोर्ट या सगळ्या प्रकरणाची दखल नेमकी काय घेतं हे आपल्याला बघावं लागेल. आता शर्मिष्ठाला ही अटक झाल्यानंतर तिच्या अटकेच्या समर्थनार्थ कंगना रणावतपासून अनेकांनी पोस्ट केलेले आहेत. कंगना रणावत सुद्धा म्हणते की तिच्या भाषेचं समर्थन करत नाही, पण तिची अटक जी आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. सोबत हा पण प्रश्न विचारला पाहिजे या देशामध्ये की केवळ अल्पसंख्याक धर्मियांच्याच भावना इतक्या टोकदार असतात का? कारण काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध यूट्यूबर ध्रुव राठी याला सुद्धा एक व्हिडिओ पहिल्यांदाच मागे घ्यावा लागला होता, माफी मागावी लागली होती, कारण त्या व्हिडिओमध्ये शीख धर्मियांच्या बद्दल एक विधान त्यानं केलेलं होतं. याच्या आधी नुपूर शर्माचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं, पैगंबरांच्या बद्दलची पोस्ट होती आणि आता सुद्धा या पोस्टमध्ये शर्मिष्ठानं जी कमेंट केलेली आहे त्याच्यामध्ये तिनं जाणीवपूर्वक नबींच्यापर्यंत म्हणजे आतंकवादाचा निषेध करता करता ती नबींच्या पर्यंत पोहोचली, पैगंबराच्या पर्यंत पोहोचली आणि म्हणून इस्लाम धर्मियांच्या या प्रतिक्रिया येऊ लागल्या. आता हाही प्रश्न विचारला पाहिजे की जे लोक तिला जाहीरपणे बलात्काराची धमकी देत आहेत, जीवे मारण्याची धमकी देत आहेत, त्यांच्याही विरोधात कारवाई खरं तर व्हायला पाहिजे, पण ती होईल का हा प्रश्न आहे. शर्मिष्ठा पनोलीनं याच्या आधीच्या काही व्हिडिओमध्ये बॉलिवूडचे जे अभिनेते आहेत ते ऑपरेशन सिंदूरवरती गप्प का आहेत, त्याच्यानंतर रणबीर अले अलाहाबादियानं जी एक वेगळी भूमिका घेतली होती त्याचा सुद्धा निषेध केलेला आहे. आणि मी तिचे हे सगळे व्हिडिओ जेव्हा ऐकले तेव्हा एक लक्षात आलं की अत्यंत वाईट शब्दामध्ये, ज्या शब्दांचा उल्लेख आपण करूही शकणार नाही अशा शब्दांची भाषा तिनं वापरलेली आहे आणि त्यामुळं तिच्या या सगळ्या भाषेचा खरं तर पूर्णपणे निषेधच केला पाहिजे. याचं समर्थन करू शक कोणी करू शकत नाही, पण जाणीवपूर्वक काही राईट विंग जे ट्रोल्स आहेत त्यांनी या बावीस वर्षांच्या मुलीला हवा दिली, तिचं मनोधैर्य वाढवलं आणि तू हे केलं पाहिजे असं सांगितलं, ज्याच्यामुळं कदाचित तिनं अजून आवेशामध्ये येऊन ही पोस्ट केली, ज्याची फळं ती आता भोगतीये. बंगाल पोलिसांचं म्हणणं होतं की आम्ही तिच्या विरोधात वॉरंट जाहीर केलेलं होतं, पण त्याच्यानंतर सुद्धा ती फरार झालेली होती, तिचं कुटुंब फरार होतं आणि म्हणून आम्हाला तिला ही अटक करावी लागलेली आहे. सोबतच या अटकेच्या नंतर आता कोर्टामध्ये पुढं काय होतंय हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. पण आपल्या आजूबाजूला अशी अनेक प्रकरणं घडत आहेत की ज्याच्यामध्ये एखाद्या पोस्टवरून थेट अटक करण्याचे प्रकार जे आहेत ते वाढू लागलेले आहेत आणि हे दोन्ही बाजूंनी घडतंय. माझा मुद्दा फक्त हा आहे की त्या त्यावेळी आपण जर बोललो त्या अटकेच्या विरोधात, कारण आत्ता ज जसं आपण या शर्मिष्ठाच्यासाठी बोलतो आहे तिची अटक चुकीची आहे, तसंच अशोका विद्यापीठातल्या त्या प्राध्यापकाची अटक जी आहे ती सुद्धा चुकीची आहे असं कुणी राईट विंग बोलल्याचं तुम्हाला आठव आठवतंय का? महाराष्ट्रातल्या त्या एकोणीस वर्षांच्या मुलीच्या अटकेसाठी कुणी राईट विंग बोलल्याचं तुम्हाला आठवतंय का? हे या गोष्टींचा पण विचार केला पाहिजे आणि त्या त्यावेळी जर आपण बोललो तर कदाचित अशा गोष्टी ज्या आहेत त्या घडणार नाहीत. त्यामुळं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा मुद्दा अशा पद्धतीनं गुंतागुंतीचा बनतो ज्यावेळी सिलेक्टिव्हली कारवाया होतात आणि लोकसुद्धा सिलेक्टिव्हली बोलतात. शर्मिष्ठा पनोलीचं पुढं नेमकं काय होतंय हे आपल्याला उद्या कळेलच कोर्टामध्ये, त्याच्याविरोधात पण आपण अपडेट आल्यानंतर बोलत राहूच. पण तुर्तास तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय वाटतंय, तुमच्या सूचना आणि प्रतिक्रियांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.